नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेत हे नवीन बदल, या महिला अपात्र होणार. सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते देऊन झालेले आहेत व आता लाडक्या बहिणी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी जारी करण्यात आला होता. मागील दिलेले 2 हप्ते बघता 8वा हप्ता येत्या 25 फेब्रुवारी 2025 पर्यंत जारी करण्याची दाट शक्यता आहे व यासोबतच आता मात्र या योजनेत मोठे बदल केले जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दरवर्षी जून महिन्यात आपली सगळी माहिती म्हणजे eKYC करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत तब्बल 2 कोटी 63 लाख महिलांनी नोंदणी केली होती व त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या होत्या. यासोबतच योजनेच्या उधळपट्टीला लगाम घालण्यासाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील लाभार्थींना लाडकी बहीण योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसह अन्य विविध योजनांच्या माध्यमातून लाभ घेत असलेल्या महिलांना वगळले जाण्याची शक्यता सुद्धा वर्तविली जात आहे.